भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेत तासभर चर्चा केली आहे. बोगस जन्म प्रमाणपत्र, बोगस मतदार शोधून काढल्याची धक्कादायक माहिती त्यांनी यावेळी माध्यमांना दिली आहे.
मी मराठीत सुद्धा सांगितलं तर कोणीच सांगितलं नाही की आता एक पण नाही. आता माझ्याकडे नाही सांगितलंय कोणी. मी तर तुम्हाला सांगितलं अठ्ठावीस ठिकाणी एफ आय आर दाखल झाल्या आतापर्यंत. इथेही संभाजीनगर आपलं शिव कुठलं सिटी चौक पोलीस स्टेशन त्यांनी एकशे चाळीस वर गुन्हे दाखल केले आणि प्रक्रिया सुरू आहे. मी सगळे आकडे सांगितले की पाचशे एकोणतीस त्यांनी आता रद्द केले आणि बाकी त्यांचा रिव्ह्यू चालू आहे. तसंच आपले जे सरकारी कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज, तिथे चार हजार नऊशे लोकांना, मग त्यात कोणी असेल, मिक्स असेल, पण त्यांना कायदा नसताना त्यांना दिले, तर त्याचा पण रिव्ह्यू करण्याचं काम सुरू झालं. पूर्ण महाराष्ट्रात अशी एकही तक्रार आलेली नाही, कोणीही कुठे लेखित नाही दिली. दुसरी गोष्ट, अर्जच नाही आले, मुद्दा लक्षात आला. तिसरी गोष्ट, या संबंधात एस ओ पी नियम नियमावली हे प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्या नियमावलीत काहीही चुकीचं नाही आहे. आयदर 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 आहे, म्हणजे आयदर म्हणजे जसं आपण म्हणतो ना मतदानाला जातात तर पहिले आपलं ओळखपत्र नव्हतं तर ड्रायव्हिंग लायसन्स द्या, दुसरं काहीतरी द्या. आयदर आहे कुठल्या अठ्ठेचाळीस कुठलेही चौदा. इथे फक्त ज्या घोटाळा झाला त्या घोटाळ्यात काय आलं, आधार कार्डवर एक जन्मतारीख लिहिली आणि शपथपत्र जन्मात दुसरीच मागितली. तिथे क्लिअर कट फ्रॉड. मुद्दा लक्षात आला. दुसरी गोष्ट, एक वर्षापेक्षा जास्त विलंब झाला तर तुम्हाला न्यायाधीशाकडे म्हणजे कार्यकारी दंड, तर ते न करता डायरेक्ट दिले. अशा प्रकारचे सगळे मुद्दे लक्षात आलेले आहेत. महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजार विलंबित अर्ज आले वर्ष दोन हजार चोवीस मध्ये, त्यातले मोर दॅन नाईन्टी पर्सेंट रद्द होत आहेत. शेजारचा मालेगावमध्ये तीन हजार नऊशे सत्याहत्तर सगळे अर्ज अर्ज रद्द झाले. नाईन हंड्रेड फोर्टी सिक्स अर्जदार सापडत नाही आहे, अर्ज घेऊन पळून गेले आहेत. तर त्याचा अर्थ असा आहे. आता दुसरी गोष्ट फार सिंपल, महाराष्ट्राची लोकसंख्या किती?
बारा कोटी
आले किती अर्ज? फक्त दोन लाख. म्हणजे एवढा मोठा हेवोक आहे, एवढी समस्या आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये पण नव्हते आले एवढे, दोन हजार एकोणीस मध्ये पण नव्हते आले, दोन पाच दहा हजार यायचे. हे तहसीलदारला अधिकार देण्यात आल्यानंतर जो भ्रष्टाचार सुरू झाला तो आता थांबला. एकंदर आठशे अकरा आरोपीमध्ये अठ्ठेचाळीस सरकारी कर्मचारी अधिकारी आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात येणं आणि खोटे कागदपत्र देऊन जर हिंदुस्थानाचा कोणी नागरिक बनत असेल, ज्याच्याकडे इथलं काहीच प्रूफ नाही, तो जो जन्म प्रमाणपत्र मिळवत असेल तर अशा लोकांना वर कारवाई करणे हे आमची जबाबदारी आहे. आणि यांच्यावर कारवाईमुळे कोणी आता धमकी देत असेल की दंगा फसाद दंगा फसाद, हे गेले एक वर्ष आम्ही मालेगावमध्ये ऐकलं, मी परवा परत गेलो, एक एक हे उडवत नाही झालं, तीन हजार नऊशे सत्याहत्तर रद्द झाल्या, आठ ते अकरा आरोपी अटक झाली. म्हणून कोणी दंगा फसाद होगा ती धमकी देऊन जर बेकायदेशीर काम करत असेल तर त्याला हे सरकार घाबरणार नाही. मुंबईतले सगळे भोंगे शंभर टक्के बंद झाले, शंभर टक्के अनधिकृत भोंगे. कुठे झाला दंगा? म्हणजे ही जी दादागिरी चालत होती मुस्लिम मतांसाठी अनुनय करताना दरवेळी भीती दाखवायचं काम चालू होता, अशा प्रकारचा मुस्लिम लांगून चालल चालणार नाही.